रायगडच्या रोह्यात खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भव्य शिवसृष्टीचं लोकार्पण. रायगडच्या रोहा कुंडलिका नदी संवर्धन रोहा इथं रायगड जिल्ह्यातील पहिल्या शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून कुंडलिका नदी संवर्धन इथं रोहा नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे काही दिवसा अगोदरच लोकार्पण झाले होते. त्याच ठिकाणी किल्ले रायगड, शिवनेरी, प्रतापगड व सिंधुदुर्ग किल्ल्याच्या हुबेहूब प्रतिकृती साकारलेले रायगड जिल्ह्यातील पहिल्या शिवसृष्टीचे रायगडच्या रोहा या ठिकाणी लोकार्पण खासदार सुनील तटकरे व मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात रोहा नगरी दुमदुमली. यावेळी हजारो शिवप्रेमी कार्यक्रमास उपस्थित होते.